MahaKumbhमधल्या महिलांच्या आंघोळीचे, कपडे बदलतानाचे व्हिडिओ हवे असतील तर 1,500 रुपयांचं पॅकेज. हॉस्पिटलमध्ये महिलांच्या सिटी स्कॅनचे, इंजेक्शन देतानाचे व्हिडिओ बघायचे असतील तर 999 रुपये. महिलेचा बाळाला जन्म देतानाचा व्हिडिओ हवा असेल तर 1,500 ते 2,000 रुपये द्या. सोशल मीडिया ॲप टेलिग्रामवर एक चॅनल बनवून तिथे महिलांच्या या व्हिडिओचा बाजार मांडला होता. गुजरातमधल्या एका हॉस्पिटलमधले महिलांच्या चेकअपचे, त्यांच्यावरच्या ट्रीटमेंटचे CCTV footage या चॅनलवरून विकले जात होते. इतकंच नाही तर प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यातील महिलांच्या आंघोळीचे आणि कपडे बदलतानाचे व्हिडिओही ऑनलाईन विकण्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आला होता. हे प्रकरण गंभीर असल्यामुळं गुजरात पोलीस आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी आणि आरोपींना पकडण्यासाठी आपल्या टीम्स तयार केल्या. Facebook, इंस्टाग्राम आणि यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्म्सवरही अशाच पद्धतीचा कंटेंट टाकण्यात आल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. या प्रकरणात 3 जणांच्या टोळीला पकडण्यात आता पोलिसांना यश आलंय. धक्कादायक गोष्ट म्हणजे या तिघांमधील दोघे जण हे महाराष्ट्रातल्या लातूर आणि सांगलीचे असून हे दोघंही 12वी पास असल्याची माहिती मिळते. ह्या टोळीचे परदेशी हॅकर्ससोबत संबंध असून त्यांच्या मदतीनं त्यांनी हे सगळं रॅकेट चालवल्याचं आता समोर येत आहे. हॉस्पिटलमधल्या गरोदर महिलांचे, कुंभमेळ्यातल्या महिलांच्या आंघोळीचे व्हिडिओ विकणारी ही टोळी नक्की आहे काय? त्यांनी हे सगळं रॅकेट कसं चालवलं आणि त्यांना अटक कशी करण्यात आली त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. सगळ्यात आधी हे प्रकरण नक्की आहे काय आणि ते उघडकीस कसं आलं ते बघूयात. 17 फेब्रुवारीला गुजरातमधील पत्रकार सागर पटोले यांनी मेघा MBBS M5J नावाच्या एका यूट्यूब चॅनलवर 7 शॉर्ट्स व्हिडिओज अपलोड करण्यात आल्याची माहिती ट्विटरवरून दिली. एका हॉस्पिटलमध्ये महिलांना इंजेक्शन देतानाचे हे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करण्यात आले होते. तसंच पूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर टेलिग्राम लिंकही कमेंटमध्ये देण्यात आली होती. मेघा डेमोस नावानं हे टेलिग्राम चॅनल तयार करण्यात आलं होतं. या टेलिग्राम चॅनलवर वेगवेगळ्या व्हिडिओजच्या लिंक्स देण्यात आल्या होत्या. हॉस्पिटलमध्ये महिलांना इंजेक्शन देतानाचे, त्यांच्या सोनोग्राफीचे, डिलिव्हरीचे व्हिडिओ बघायचे असतील तर 999 रुपयांपासून 2000 रुपयांपर्यंतचे सबस्क्रिप्शन प्लॅन्स इथे देण्यात आले होते. ही बातमी गुजरातच्या लोकल चॅनल्सकडून ब्रेक करण्यात आली. साहजिकच मग हे प्रकरण पोलिसांकडे गेलं आणि गुजरात पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. तेव्हा यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आलेले हॉस्पिटलमधले व्हिडिओज हे गुजरातच्या राजकोटमधील पायल नर्सिंग होममधले असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. या नर्सिंग होममध्ये गरोदर महिला त्यांच्या रेग्युलर चेकअपसाठी आणि डिलिव्हरीसाठी येतात. ह्या प्रकरणी अहमदाबाद सायबर क्राईम पोलिसांनी पायल नर्सिंग होम गाठत तिथल्या डॉक्टरांची आणि इतर स्टाफची चौकशी सुरू केली. तेव्हा पायल हॉस्पिटलमध्ये काम करणारे डॉक्टर अमित अकबरी यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की आम्हाला वाटतं इथले CCTV footage कोणीतरी हॅक केले असावेत. आमचा या प्रकरणात काहीही दोष नाही. आम्ही या प्रकरणाविरोधात गुन्हा दाखल करू, तसंच चौकशी होईपर्यंत पोलिसांना संपूर्ण सहकार्य करू असं अकबरी यांनी सांगितलं. अहमदाबाद आणि राजकोट सायबर क्राईम ब्रांचनं मिळून या प्रकरणाचा तपास सुरू केला. तेव्हा पोलिसांच्या तपासात एक धक्कादायक माहिती समोर आली.
या प्रकरणात एक टेलिग्राम चॅनल आणि एक यूट्यूब चॅनल या सगळ्या प्रकरणामागे असल्याचं समोर आलं. जेव्हा या टेलिग्राम आणि यूट्यूब चॅनलवर असणारा कंटेंट तपासला गेला तेव्हा लक्षात आलं की हे प्रकरण वरून जितकं गंभीर वाटलं त्याहीपेक्षा जास्त गंभीर आणि मोठं आहे. या चॅनल्सवर केवळ गुजरातच्या पायल हॉस्पिटलमधलेच महिलांचे अश्लील व्हिडिओ पोस्ट केले जात होते असं नाहीये, तर इथे हॉस्पिटलमधून, पार्लरमधून, mahakumbh मेळ्यामधल्या चेंजिंग रूममधून महिलांचे चोरून व्हिडिओ काढून त्याचे वेगवेगळे सेक्शन करून ते पोस्ट केले गेलेत. हा प्रकार इथेच थांबत नाही. या प्रकरणातील आरोपींनी हे व्हिडिओ बघण्यासाठी लोकांकडून पैसेही घेतलेत. त्यासाठी वेगवेगळ्या ऑफर्स दिल्या आहेत. इंजेक्शनचे व्हिडिओ बघायचे असतील तर 999 रुपये, पार्लरचे व्हिडिओ बघायचे असतील तर 1499 रुपये. चॅनलवर कोणत्या सेक्शनचे किती व्हिडिओ आहेत आणि त्याचे पैसे किती द्यावे लागतील याचा उल्लेख असणारा एक टेलिग्राम मेसेज देखील व्हायरल झाला होता, असं गुजरातच्या सायबर पोलिसांकडून सांगण्यात आलं. संबंधित टेलिग्राम चॅनल हे सप्टेंबर 2024 मध्ये तयार करण्यात आलं असून यूट्यूब चॅनल जानेवारी 2025 मध्ये सुरू झाल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं होतं. टेलिग्राम चॅनलवर एकूण 90 मेंबर्स असल्याचंही पोलिसांनी माध्यमांना सांगितलं. मुख्य म्हणजे हे प्रकरण फक्त गुजरातपुरतं मर्यादित नसून त्याचे धागेदोरे पार दक्षिणेत तामिळनाडूपर्यंत ते उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजपर्यंत पोहोचल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यामुळं यामागं मोठं रॅकेट असल्याच्या संशयातून पोलिसांनी IT ॲक्टच्या सेक्शन 66E आणि 67 अंतर्गत अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला. आता कुंभमेळ्यातल्या महिलांच्या व्हिडिओबाबत कोणती माहिती समोर आली होती ते सुद्धा बघूयात. काही दिवसांपूर्वी Facebook, इंस्टाग्राम आणि टेलिग्राम सारख्या ॲप्सवर कुंभमेळ्यात आंघोळ करणाऱ्या तसंच कपडे बदलणाऱ्या काही महिलांचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्यात आले होते. कुंभमेळा स्नान या नावानं हे व्हिडिओ व्हायरल केले गेले. यातले काही व्हिडिओ जुने असून ते कुंभमेळ्यातले नसल्याच्याही बातम्या काही इंग्रजी माध्यमांनी दिल्या. यातही दोन टेलिग्राम चॅनल्सवर दिलेल्या लिंक्स या प्रायव्हेट ग्रुप्सच्या होत्या. या ग्रुप्सना Ganga river open bathing, hidden bath videos, open bath videos अशी नावं देण्यात आल्याचं उत्तर प्रदेश पोलिसांच्या तपासात समोर आलं होतं. महिलांचे अश्लील फोटो थंबनेलला ठेवून या ग्रुप्सवरचे व्हिडिओज 1999 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत विकले जात असल्याचंही पोलिसांच्या लक्षात आलं. तसंच टेलिग्राम सर्च इंजिन आणि अनालिटिक्स प्लॅटफॉर्म असलेल्या टेलिमेट्रिओनं दिलेल्या माहितीनुसार 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान भारतात टेलिग्रामवर ओपन बाथिंग हा कीवर्ड सर्वाधिक सर्च झाल्याचं सांगण्यात आलं. तेव्हा 17 फेब्रुवारीला एका इंस्टाग्राम अकाउंट विरोधात आणि 19 फेब्रुवारीला एका टेलिग्राम चॅनल विरोधात उत्तर प्रदेश सायबर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला होता. उत्तर प्रदेश सायबर पोलीस आणि कोतवाली कुंभमेळा पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास करायला सुरुवात झाली. दुसरीकडे राजकोट आणि अहमदाबाद सायबर पोलिसांनीही हॉस्पिटलमधल्या महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओज विकणाऱ्या टोळीला पकडण्यासाठी कंबर कसली. हे व्हिडिओ आणि CCTV footage कोणत्या शहरातून आणि कसे पोस्ट झाले, या रॅकेटमागचे मास्टरमाइंड कोण याचा तपास सुरू झाला.
पोलिसांच्या वेगवेगळ्या टीम या तपासासाठी बनवण्यात आल्या. काही टीम जे हॉस्पिटल किंवा पार्लरमधले व्हिडिओ पोस्ट केले जात होते तिकडे पाठवण्यात आल्या. एक टीम महाकुंभमेळ्यातील अश्लील व्हिडिओ कसे बनवले गेले त्याचा तपास करत होती. अखेर सायबर पोलीस या सगळ्या प्रकरणाचा तपास करून या टोळीपर्यंत पोहोचले. पोलिसांच्या तपासात समोर आलेली धक्कादायक माहिती म्हणजे हे रॅकेट 3 जणांच्या टोळीकडून चालवण्यात येत होतं. ह्या प्रकरणातला मास्टरमाइंड महाराष्ट्रातल्या लातूरमधला असून दुसरा आरोपी हा सांगली जिल्ह्यातील असल्याचं समोर येत आहे. या आरोपींनी हे सगळं रॅकेट रोमानिया आणि ॲटलांटाच्या हॅकर्सच्या मदतीनं चालवल्याचंही पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. आता या तिन्ही आरोपींनी हे सगळं रॅकेट नक्की चालवलं कसं त्याची माहिती घेऊयात. या रॅकेटचा मास्टरमाइंड लातूरचा प्रज्वल अशोक तेली आहे. अशोकनं मेघा MBBS नावाचं यूट्यूब चॅनल आणि मेघा डेमोस नावाचं टेलिग्राम चॅनल बनवलं. सायबर क्राईम ब्रांचच्या सोशल मॉनिटरिंग सेलनं दिलेल्या माहितीनुसार तेलीनं वर्षभरापूर्वी म्हणजेच 17 फेब्रुवारी 2024मध्ये यूट्यूब चॅनल तयार केलं. त्याच्या या कामात प्रज राजेंद्र पाटील आणि चंद्रप्रकाश फुलचंद या दोघांची त्याला साथ होती. प्रज हा सांगलीचा राहणारा असून 12वी पास झाल्यानंतर तो नीट परीक्षेची तयारी करत होता. टेलिग्राम चॅनल सुरू करण्यापासून ते लोकांना व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्रिप्शन्स देणं, पेमेंट घेणं, बँक अकाउंट या सगळ्या गोष्टी प्रज बघायचा. तर यांचा तिसरा साथीदार चंद्रप्रकाश फुलचंद हा उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजचा राहणार आहे. चंद्रप्रकाश CP Monda नावाच्या यूट्यूब चॅनलवर लीक झालेले अश्लील व्हिडिओ पोस्ट करायचा. हे तिघेजण रोमानिया आणि ॲटलांटाच्या हॅकर्सच्या संपर्कात असल्याचंही प्राथमिक तपासात समोर आलंय. यानंतर सायबर क्राईम ब्रांचचे सहआयुक्त शरद सिंघल यांनी दिलेल्या माहितीनुसार या तिन्ही आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांची एक एक टीम लातूर, सांगली आणि प्रयागराजला गेली. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं या तिन्ही आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. या आरोपींनी आणखी कोणत्या हॉस्पिटलमधून व्हिडिओ हॅक केलेत का याचीही चौकशी आता पोलिसांकडून केली जाणार आहे. या आरोपींच्या विरोधात IT ॲक्टच्या 66F2 अंतर्गतही गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती गुजरातचे गृहमंत्री हर्ष सांघवी यांच्याकडून देण्यात आली आहे. हे कलम सायबर दहशतवादासाठी असून या अंतर्गत गुन्हा सिद्ध झाल्यास जन्मठेपेच्या शिक्षेचीही तरतूद असल्याचं सांघवी यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं या तिन्ही आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या प्रयत्नात पोलीस आहेत. पण हॉस्पिटलसारख्या ठिकाणी जिथे महिला स्वतःला सुरक्षित समजतात तिथले व्हिडिओ अशा प्रकारे विकले गेल्यानं सगळ्याच हॉस्पिटल्सना सतर्कतेचा इशाराही पोलिसांकडून देण्यात आलाय. हॉस्पिटल्सनी सायबर सिक्युरिटीसाठी ठोस पावलं उचलणं गरजेचं असल्याचंही आता सांगण्यात येत आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.